karnataki bendur सर्वत्र उत्साहात साजरा होतोय आणि त्याच निमित्तानं आपण कोल्हापुरातील पंचगंगा घाटावर आहोत. खरं तर बैल हा शेतकऱ्याचा मित्रच असतो. ढवळ्या पवळ्या आपली अशी बैल जोडी घेऊन कर्नाटकी बेंद्राच्या निमित्ताने कोल्हापुरातील बैल मालक या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या लाडक्या बैलाला गळ्यामध्ये फुलांचा हार घालून, गुलाल लावून, जी शिंगा आहेत शिंगाला जे मोर पीस आहेत त्यांचा तुरा लिहून या ठिकाणी सजवण्यात आलेला आहे. कशा पद्धतीने या ठिकाणी बैलपोळा साजरा होतोय आपण जाणून घेऊयात बैल मालकांच्याकडूनच. नमस्कार, आपण कुठून आलात? आपली बैलजोडी इथं सजवली आहे, काय सांगाल?
जिवाळा कॉलनी, उत्तरेश्वर पेठ जिवाळा कॉलनी इथून आलेला आहे.
कशा पद्धतीने दरवर्षी बैलपोळा साजरा करत असतो, काय सांगाल?
सुरुवाती आदल्या दिवशी बैलांचे शिंग वशिंडे चोळले जातात, त्याच्यानंतर बैलांना शिंग रंगवले जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बैलांना धुवून वगैरे त्यांची शिंग सजावट करून त्यांना इथं नदीवरती आणलं जातं. इथून आमच्या मुख्य घरी प्रत्येक वेळा काही ठिकठिकाणी त्यांची पूजा केली जाते. या प्रकारे आम्ही वर्षातून एक सण हा मोठा साजरा करतो, बैलांच्यासाठी साजरा केला जातो आणि त्या सणाला अत्यंत महत्व आहे, कारण हा छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू नगरीतला हा सण मोठ्या उत्साहाने आणि दिमागदार सोहळ्यात आता समोरच आपल्याला उदाहरण दिसतं की बैल सर्व शेतकरी बैलांसाठी एक वर्ष वर्षातून एक दिवस हा काढला जातो. आपल्याकडे karnataki bendur साजरा करण्याची पद्धत आहे. यासाठी रात्रीपासूनच बैलांना अंडी पाजली जातात, त्यांची शिंग रंगवून त्यांना आंबे हळद वगैरे असे पाजवून त्यांचं मोठ्या उत्साहात अत्यंत दिमागदार सोहळ्यात त्यांचं स्वागत केलं जातं.
नक्कीच बैलाला प्रेमाने अगदी घरच्या सदस्याप्रमाणे सजवून न्हावून माखून या ठिकाणी आणलं जातं. खरं तर बैलाला इतक्या प्रेमाने आणलं जातं आणि या ठिकाणी जो खेळ खेळवला जातो, काय त्यामागचं कारण असं काय सांगाल?
त्यामागचं कारण म्हणजे एक बैलांची बी हौस आणि मालकाची बी हौस. वर्षभर जे बैल आपण सांभाळतो एक त्याची बी हौस आहे आणि शेतकऱ्याची बी एक हौस म्हणून आपण त्याच्यासाठी हे करतोय.
नक्कीच बैल मालकाचं बैल कितपत ऐकतो आणि प्रेम दोघांच्या मध्ये जिव्हाळा कितपत आहे हेच या जो खेळ आहे खेळला जातो बैलपोळ्याच्या निमित्तानं त्यातून सिद्ध होतं. खरं तर बैल मालकाच्या कडेच बैलाचं लक्ष असतं आणि हातातल्या काठी आणि काळ्या कापडाच्या मागे तो बैल धावत असतो आणि जो ढोल आणि ताशा अशा पद्धतीचे जे काही वाद्य असतात, पारंपरिक वाद्य, आणि त्याच तालांवरती देखील बैल नाचताना या ठिकाणी दिसत असतो. अशा पद्धतीने कोल्हापुरात मोठ्या उत्साहात यंदा देखील हा बैलपोळ्याचा सण साजरा होताना बघायला मिळतोय. मात्र सध्या जर बघायला गेलं तर बैलांची संख्या सध्या कमी होताना दिसते आणि याच bendur सणाच्या निमित्तानं ही देखील बाब लक्षात घेण्याची आवश्यकता वाटू लागली आहे. त्यामुळे या सगळ्या बाबतीत तुम्हाला देखील काय वाटतंय हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.